आपल्या पलूस मध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आले मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा व कॅशबॅक ऑफर सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ऍक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मिनाक्षी चित्र मंदिर समोर करार तासगाव रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे आदुरी नंतर आता तासगावच्या गौरी हत्तीनीला वनतारातून दोन कोटींची ऑफर तासगावातील गणपती पंचायतन देवस्थान समितीच्या गौरी हत्तीला वनताराकडून दोन कोटींची ऑफर आल्याने खळबळ उडाली आहे या ऑफरला देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र परशुराम पटवर्धन यांनी ठामपणे नकार दिला गौरीच्या संरक्षणासाठी येत्या संकष्टीला तासगावमध्ये सह्यांची मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे या मोहिमेत हजारो भक्त सहभागी होण्याची शक्यता आहे गौरी हत्तीला प्रेमाने गजलक्ष्मी म्हणून संबोधलं जातं ती तासगाव तालुक्याच्या सांस्कृतिक आणि भावनिक अस्मितीची प्रतीक आहे तिची योग्य काळजी घेण्यासाठी राजवाड्यात चारा पाणी आंघोळ आणि आरोग्याची सर्वतोपरी व्यवस्था केली जाते गौरी दररोज तासगाव शहरात फेरफटका मारते त्यामुळे ती स्थानिकांमध्ये अत्यंत लोकप्रिय आहे मात्र अलीकडच्या काळात हत्तींची हेळसांड होण्याचे प्रकार वाढत असल्याने स्थानिकांमध्ये चिंता निर्माण झाली आहे देवस्थानचे विश्वस्त राजेंद्र पटवर्धन यांनी सांगितलं की गौरी नावाच्या एका व्यक्तीने पशुवैद्यकीय विभागाचा अधिकारी असल्याचा दावा करत संपर्क साधला त्याने गौरी हत्ती अनफिट असल्याचं प्रमाणपत्र देण्याची तयारी दाखवत दोन कोटी रुपये देण्याची ऑफर केली मात्र पुढील पत्रव्यवहारातून ही व्यक्ती पशुवैद्यकीय विभागाशी संबंधित नसल्याचे उघड झाले नांदणी मठातील माधुरी हत्ती प्रकरण ताजे असताना गौरीच्या बाबतीत असा प्रकार घडू नये यासाठी आम्ही सतर्क आहोत असे पटवर्धन यांनी स्पष्ट केले बघितलं ही भीती आताच नवी दोन तीन वर्षे अधिक तरीचे सगळे प्रयत्न आतापिटीचे प्रयत्न सुरू आहेत प्रयत्न हा झालेले त्याच्यापैकी एक वेळ माझी मी हकीकत सांगतो की मी त्यावेळेला प्रवासामध्ये होतो तर मला एका ग्रस्तांचा फोन आला आणि त्यांनी मला फोन केला मी म्हणले तुमच्या आता हत्तीपशी आलो आहे ती ती प्रत्यक्ष होते की नाही मला माहिती नाही आणि म्हणले मा गवळी डॉक्टर गवळी आणि मी सांगली जिल्ह्यातला गव्हर्नमेंट व्हेटर्नरी ऑफिसर आहे म्हटलं बरं मग माझ्याकडे काय काम आहे ते म्हणले मी तुमच्या हत्तीपशी आलो आहे आणि तुम्ही ऐकलं असेल तिकडे जामनगरमध्ये वंधारा नावाचा एक प्रकल्प काढला आहे अंबानी ग्रुप मोठी माणसं आहेत ती मग म्हणत काय त्याच तर म्हणते की तुमच्या हातीला अनफिट ठरवणं माझं पाच मिनिटाचं काम आहे असं त्यांनी सांगितलं होते की मला काय माहिती माझ्या सगळ्या हातात आहे मी सर्टिफिकेट देतो तुमच्या हाती अनफिट आहे आणि मग लगेच त्यांची माणसं येतील हाती घेऊन जातील तुम्हाला पैसे भरपूर देतील दोन तीन ऑफर झाली होती दोन तीन कोटी रुपये तुम्ही का तुम् सोडताय असं म्हणाले पण मी त्यांचं संभाषण सगळं ऐकून घेतलं आणि त्याच वेळेला सर्व जे बोलते ते सगळं लिहिलं की असा एक सरकारी कर्मचारी असलेला वेटरनरी डॉक्टर पशुवैद्यकीय संचालक आहे तो म्हणतो तो असं बोलतोय आणि इतक्या प्रचन्नपणे बोलतोय की कधी तुमच्या हातीने म्हणजे स्पष्ट सांगतो की कि ही किडनॅपिंगची जी प्रक्रिया आहे किंवा जे प्रयत्न आहेत हे अनेक वर्ष सुरू आहेत मग मी त्याला धुडकावून लावल्यामुळे तुला असा प्रयत्न ना झाला नाही परंतु मला वाईट काय वाटलं की माझ्या या पत्र व्यवहाराला कोणीही प्रतिसादात्मक चांगलं उत्तर दिलं नाही अपेक्षित ताजगावकरांना मी एवढंच आवाहन करेन की तुमचं जे आपल्या गौरीवर प्रेम आहे ते तसंच ठेवा आता किती चहाची दुकान असू दे फळवाले असू दे हारवाले असू दे त्यांना गवणी थांबली नाही त्यांच्याकडे ते चैन पडत नाही तर तिला पण पडत नाही आता आमच्या घरची हाकी मी नंतर सांगेल की प्रेम आमच्या घरच्यांनी शिवाय तिचं किती संपादन काय सगळे एकदम सांगता येत नाही परंतु राजगावकरांनी तिच्यावरची भक्ती तशीच ठेवली आम्ही त्यांच्या भक्तीशी कुठेही प्रतारणा करणार नाही आणि जी काय झुंज द्यायला लागेल या अन्यायाविरुद्ध आणि या बद्दल मी झोटीन साईच बदल आहे मग तो असे कोण असले मानायचं कौतुक मी एकच एक प्रश्न विचारतो आमच्या गजलक्ष्मीचा जन्म एकोणीसशे शहाऐंशीचा आहे ती आज अडतीस वर्षाची आहे आणि या कोण आनंदा कोण आंबानी आले तेवीस वर्षात आहे म्हणजे त्याच्या जन्माच्या आधी पंधरा वर्ष जन्मलेली आम आमच्या पैसे अडतीस वर्ष आहे आणि तो कुठेतरी आन्सर आहे म्हणजे राहून सांगतो की या सगळ्या हत्तींना वाईट वापरले जाते त्याच्या मागे म्हणजे न्याय वेगळ्या म्हणजे मी आमचं सामान्य ज्ञानच नाहीये पण का नाही आहे तर त्याच्यामध्ये दुष्ट येतो तरी तो काय सांगायचा माझा संबंध येत नाही पण तो आमच्यापर्यंत जोपर्यंत आम्हाला आम्हाचा असा आहे तो हो नाही एवढंच आमचं मन आहे आम्ही लोकांना विनंती करणार आहोत की तुम्ही ज्या प्रेमाने ज्या भावनेने तिथे गौरीचं दर्शन घेता तिला तुम्ही इतके वर वर्ष ओळखताय तिच्याबद्दल तुमची कुठलीही तक्रार असेल तर आपल्या इथे लिहा नसेल तर आमच्या हातीला तुमच्या हातीला आमचा आम्ही म्हणत आहे आजगावकर यांच्या हातीला जे कोण त्रास देणारे असतील त्यांचा बंदोबस्त ताबडतोब करून पुढची पन्नास शंभर वर्ष आमच्या गजलक्ष्मीला कुठलाही त्रास होता कामा नये अशी दक्षता सर्वांनी